Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पारनेर इथे शिवसेनेच्या वतीनं महाराष्ट्र अस्मिता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याला शिवसेनेचे उपनेत्या सुषमा अंधारे यांची प्रमुख उपस्थिती होती. खासदार निलेश लंके यांना लोकसभा निवडणुकीमध्ये विजयी करण्यासाठी उद्धव ठाकरे, संजय राऊत यांनी सभा घेतल्या. आदित्य ठाकरे यांनी नगर शहरात रॅली काढली. तसेच मी सुद्धा कर्जत जामखेड भागात सभा घेतल्या आहेत आणि जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचा धर्म पाळत निलेश लंके यांना लोकसभा निवडणुकीमध्ये विजयी करण्याचं आवाहन केलंय. निलेश लंके यांच्या विजयामध्ये शिवसैनिकांचा सिंहाचा वाटा आहे. लोकसभा निवडणुकीदरम्यान महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांसोबत झालेल्या बैठकीत पारनेरमध्ये मशाल पेटवू हा राष्ट्रवादीचा शब्द असल्यानं आता पारनेर मतदारसंघाची जागा शिवसेनेला हवी आहे, अशी मागणी शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी पारनेर इथे झालेल्या महाराष्ट्र अस्मिता मेळाव्यामध्ये केली आहे. शिवसेनेला पारनेरची जागा कोणत्याही परिस्थितीमध्ये मिळावी यासाठी मी जबाबदार नेता म्हणून आग्रही राहणार आहे, असं सांगून अंधारे यांनी पारनेरमध्ये जोरदार फटकेबाजी करून पारनेरच्या शिवसेनेमध्ये नवचैतन्य निर्माण केलंय. शिवसेनेच्या राज्यस्तरीय महाराष्ट्र अस्मिता मेळाव्याचा शुभारंभ पारनेरच्या मेळाव्यानं झालाय. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख डॉक्टर श्रीकांत पठारे, शिवसेना वाहतूक सेना राज्य उपाध्यक्ष धनंजय निमसे, तसेच शिवसेना रायगड जिल्हा प्रवक्त्या सुवर्णाताई वाळुंज, युवासेना जिल्हा प्रमुख रवींद्र वाकळे, तसेच उपजिल्हा प्रमुख संदेश कारले, माजी सभापती रामदास भोर, माजी जिल्हा परिषद सदस्य शरद झोडगे, शिवसेना नेते भास्कर शिरोळे, शिवसेना महिला तालुका प्रमुख प्रियंकाताई खिलारी, पारनेर युवासेना तालुका प्रमुख अनिल शेटे, तसेच शेतकरी सेना तालुका प्रमुख गुलाबराव नवले, बाजार समिती संचालक किसन सुपेकर, बाबासाहेब नरे, डॉक्टर पद्मजाताई पठारे, उपनगराध्यक्ष राजू शेख, युवासेना उपजिल्हा प्रमुख प्रकाश रोहकले, ॲडव्होकेट कृष्णा जगदाळे, ज्येष्ठ नेते पोपट चौधरी आदी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, समर्थक मोठ्या संख्येनं पारनेर या ठिकाणी उपस्थित होते.
जागा आणि निलेश लंकेंची याच मतदारसंघातली निवडून भूमिका आहे. आणि लोकसभेला जेव्हा ते उभे राहिले तेव्हा अनेक प्रचार सभांमध्ये ही भूमिका आमचे सन्माननीय नेते संजय राऊत साहेब असतील किंवा निलेश भाऊ असतील, सगळ्यांनी स्पष्ट केली की मी लोकसभेला जात आहे, पारनेरमध्ये मशाल पेटवायची जबाबदारी माझी. शिवसैनिकांचं ऐंशी हजार मतदान, हे सगळं मतदान शिवसैनिकांनी अत्यंत ताकदीने अं, निलेश भाऊंच्यासाठी उभं केलं होतं. आता निलेश भाऊ सुद्धा आम्हाला सहकार्य करतील ही आम्ही अपेक्षा आमच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांकडे व्यक्त करत आहोत. महाविकास आघाडीमध्ये याच्यावर चर्चा होईल आणि बैठकीमध्ये, पण आम्ही मागणी तर केली पाहिजे, आम्ही लढणारे लोक आहोत ना. त्यामुळे जर माझे शिवसैनिक इथे लढत असतील, बांधणी करत असतील, वर्षानुवर्ष प्रयत्न करतात, तर शिवसैनिकांच्या वतीने त्यांची बहीण म्हणून ही माझी जबाबदारी आहे की मी हक्काने ही जागा मागितली पाहिजे आघाडीकडे.
ताई, तुम्ही मागितली जागा, लोकसभेला देखील शब्द दिला होता, मात्र संजय राऊतांनी काही दिवसापूर्वीच राणीताई लंकेंची जागा देखील फायनल केली.
अ, चर्चा त्याच्यावरती त्यांचं बोलणं झालं असेल, मात्र या जागेवर आम्ही क्लेम करतो, ही जागा आम्ही महाविकास आघाडीकडे मागतोय. या संबंधाने मी माझ्या पक्षाकडे फार रीतसर शांतपणे गांभीर्याने चर्चा केली आहे आणि माझ्या पक्षाकडे मी विनंती केली आहे की साहेब, आपल्याला या जिल्ह्यातली पारनेरची जागा हवी आहे, कृपया महाविकास आघाडी जेव्हा जागा वाटपाच्या वाटाघाटीमध्ये आपण बोलाल त्यावेळेला पारनेरची जागा आपल्याला हवी आहे.
ताई.
ठिकाणी आपला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने महाराष्ट्र अस्मिता मेळावा संपन्न करत आहोत. म्हणून या ठिकाणी मी सर्वप्रथम या रक्षाबंधनाच्या सणाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व आपल्या माता भगिनींना या रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. खरं पाहिलं तर आमचा पारनेर तालुका हा शिवसैनिकांची खाण असलेला तालुका आहे. आदरणीय माजी आमदार आणि विधानसभेचे माजी उपाध्यक्ष आदरणीय विजयरावजी आवटी साहेब यांनी तीन वेळा या पारनेर तालुक्याचं प्रतिनिधित्व केलं आणि अतिशय खंबीरपणे त्यांनी प्रतिनिधित्व केलं. त्यांनी मागच्या लोकसभा निवडणुकीला जरी विरोधी भूमिका घेतली असली परंतु शिवसैनिकांना सांभाळण्याचं काम त्यांनी आजपर्यंत केलं होतं, म्हणून या ठिकाणी त्यांचा उल्लेख होणं गरजेचं आहे. आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने पारनेर तालुक्यामध्ये शिवसेना रुजवली असे आदरणीय संभाजीराव गायकवाड, जे माजी तालुका प्रमुख म्हणून त्यांनी या पारनेर तालुक्यामध्ये काम केलं, त्यांचा सुद्धा उल्लेख होणं गरजेचं आहे. काळाच्या ओघामध्ये जरी काही राजकीय निर्णय झाले असतील परंतु ज्यांनी ज्यांनी शिवसेनेसाठी योगदान दिलेलं आहे अशांची या ठिकाणी आठवण करणं निश्चितपणे उचित असतं. म्हणून या ठिकाणी मी या सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
खरं पाहायला गेलं तर ज्यावेळेस शिवसेनेमध्ये फूट पडली, काही गद्दारांनी आपल्या शिवसेनेला घात केला आणि वेगळी चूल मांडली, त्यावेळेस आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या पाठीमागं हा तालुका अतिशय खंबीरपणे उभा राहिला. त्यावेळी शिवसेना वाढवा महाराष्ट्र वाचवा असं अभियान आम्ही चालू केलं. संपूर्ण तालुक्यामध्ये आम्ही एक झंझावात पसरवला आणि तालुक्यामध्ये कोणीही शिवसैनिक गद्दारांसोबत गेला नाही. त्यामुळं आज तालुक्यामध्ये आम्हाला सांगायला अभिमान वाटतो की आमची शिवसेना अभेद्य आहे आणि अभेद्य राहील, एवढी या मेळाव्याच्या निमित्ताने मी सर्वांना ग्वाही देतो. हे सर्व करत असताना आम्ही लोकसभेचं इलेक्शनला आपण सामोरे जात असताना तालुक्यामध्ये या ठिकाणी आम्हाला सांगायला अभिमान वाटतो की खासदार डॉक्टर निलेशजी लंके साहेब यांना तालुक्यातील शिवसेनेने भरीव अशी साथ देऊन या ठिकाणी विजयी करण्यामध्ये सिंहाचा वाटा रचला. त्यांना विजयी करत असताना आम्हाला निर्णय घ्यायला थोडा उशीर झाला. निर्णय घ्यायला उशीर झाल्याचं कारण म्हणजे पक्षामध्ये दोन मत प्रवाह होते की काम कोणाचं करायचं, कारण काही शिवसैनिक दोन्ही बाजूनी दुखावलेले होते. परंतु आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी मला फोनवरून आदेश दिला की काही झालं तरी महाविकास आघाडीचा धर्म पाळायचा आणि त्या पद्धतीने आम्ही तो महाविकास आघाडीचा धर्म पाळला.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.